नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदापासून आपण गेल्या वेळी सुद्धा आपण प्रयत्न केला, खूप सुंदर आपण रिस्पॉन्स दिला. पुन्हा एकदा आपण युरोपियन कंट्रीज म्हणजे जिथं जिथं टेस्टेड द्राक्षे जातात अशांसाठीचा आपण 1 ते 5, 5 ते 10, 10 ते 15, 15 ते 20, 20 ते 25, 30 ते 35 असं दर 5 दिवसाचा संवाद आपण बागायतदारांशी साधतोय, जेणेकरून एक्सपोर्टवाल्यांचा सुद्धा खर्च अत्यंत कमी यावा आणि उत्पादन सुद्धा दर्जेदार मिळावं. त्यात थ्रिपसाठीचे स्प्रे असतील, डावणीसाठीचे स्प्रे असतील, थिनिंग असेल, माल फुगवणीचे असेल किंवा माल काढणीच्या काळातलं नियोजन असेल, ट्रायकोसोडवर काम असेल, रेसिड्यू कमी करण्यासंदर्भातलं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी, न्यूट्रिशन बॅलन्स असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्यावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय विस्तृतपणानं. माझी आपल्या सगळ्या बागायतदारांना विनंती आहे की खरं म्हणजे हिंदुस्थानात सुद्धा रेसिड्यू फ्री मालच विकला गेला पाहिजे. अशासाठी जर आपण हे शेड्यूल फॉलो केलं युरोपसाठीचं तरी सुद्धा आपल्याला उत्पादनही चांगले मिळेल, मालही रेसिड्यू फ्री मिळेल. म्हणजे आपले बांधव सुद्धा उर्वरित अंश असलेले कोणतंही द्राक्ष खाणार नाहीयेत, जेणेकरून आपल्याला त्याचा दरही चांगला मिळेल. अजून एक गोष्ट सांगतो की मुळात माल काढणीच्या अगोदर किमान 1.5 महिना आपले औषधं फवारणी थांबलेले असतात आणि जवळजवळ बऱ्याच औषधांचे असे अंश आहेत की 28, 29 दिवस, 30 दिवसापुढे ते उर्वरित अंश निघून जातात. त्यामुळं द्राक्षे आपल्याला इथल्या लोकांसुद्धा रेसिड्यू फ्रीज खायला मिळतात. बागायतदार बंधूंनो, आपण नॉर्मेक्स लावलं, 72 तास अगोदर थांबलो, त्याच्या अगोदर आपण छाटणी करून घेतली, त्याच्या अगोदर आपण पानगळ करून घेतली, त्याच्या अगोदर आपण इथरेल फवारला. ह्या गोष्टी आपण अगोदर केल्या. आता छाटणीच्या दिवशी आपण पेस्ट लावली आणि पेस्ट लावण्यापासून 5 दिवसापर्यंत युरोपियन कंट्रीसाठी काय काम करावं. बागायतदार बंधूंनो, पहिली गोष्ट, बागेला कोणतंही पान असता कामा नये, बागेला एकही पान राहता कामा नये. बऱ्याच वेळा छाटणी करताना ओलांड्याच्या शेजारी काडीच्या बुंद्यात एखादं पान राहतं आणि ज्यावेळी आपण ते खोड आणि ओलांडे चांगले धुवायला जातो त्यावेळी तिथं जर आपण क्लोरो पडला तर त्याच्या वेळी एखाद्या वेळी रेसिड्यू येण्याची शक्यता असते. ह्यासाठी बागेला एकही पान राहणार नाही याची काळजी आपण खरड छाटणीच्या किंवा पेस्ट लावतोय त्याच्या अगोदर ती घ्यायची आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बागेला खोडं आणि ओलांडे क्लोरो 50% म्हणजे 100 लिटर पाण्याला 100 ml chloro आणि एकरी किमान 1000 लिटर पाण्यानं खोड आणि ओलांडे चांगले धुवून घ्या. धुत असताना त्याचं झाडाच्या बुंद्यावर थोडंसं ड्रिचिंग करा, अगदी 50 ml पर्यंत ड्रिचिंग केलं तरी चालेल, त्याचा रिसिड्यू येत नाहीये. खोड ओलांड आपण चांगली 50% क्लोरोनं धुवून घेतली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी किंवा जास्तीत जास्त पाचव्या दिवशी बागेला बोर्डोची फवारणी घ्या. 100 लिटर पाणी, 500 ग्रॅम मोरचूत, 200 ते 250 ग्रॅम चुना, त्यात सल्फर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम, शक्य झालं तर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम M45 सुद्धा त्यात टाका आणि खोडा आणि ओलांडे चांगले धुवून घ्या. M45 टाकल्यानंतर द्रावण थोडंसं तांबूस होण्याची शक्यता आहे, पण चालतं, अडचण नाही आहे. त्यानं डावणीच्या आणि भुरीच्या बुरशी ह्या आपल्याला चांगल्या कंट्रोलमध्ये आणता येतील. ह्याच वेळी जमिनीतून वातावरण चांगलं असेल तर 12 61 3 किलो आणि युरिया 3 किलो, युरिया नाही, 12 61 3 किलो, झिंक सल्फेट 3 किलो आणि मॅग्नेशियम 3 किलो ड्रीपमधून द्या, युरिया नको. वातावरण चांगलं नसेल तर मात्र झिंक सल्फेट 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलो, 05234 3 किलो ड्रीपमधून द्या. बागायतदार बंधूंनो, इतकंच काम आपण पहिल्या 5 दिवसात केलं तरी सुद्धा चालेल. इथून पुढे आपण नेहमी दर 5 दिवसाला संवाद साधणार आहोत. यासाठी कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जो जो आपला चॅनल आहे तो सबस्क्राईब करून घ्या. आपण ॲपही युरोपसाठी दिले, त्या ॲपचाही वापर करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.